हॅलो, मी आहे धनुश्री, स्वागत करते परत एका नवीन व्हिडिओमध्ये. तर दुपारची सारी कामं आवरली होती, टी व्ही बघत बसले होते. म्हटलं रिकामं बसून काय करायचं, आठवडेभराचा बसल्या वेळेत लसूण सोलून होईल म्हणून मस्त असा लसूण सोलून घेतला. त्यानंतर आज सगळ्यांना घरी चटपटीत असा भडंग हवा होता. म्हटलं इकडचं तिकडचं खाण्यापेक्षा घरचंच काहीतरी खायला चांगलं, म्हणून घरीच मस्त असा भडंग बनवून घेतला. आणि त्यानंतर बघू शकता इथं मस्त असा भडंग तयार झाला होता आणि तो भरून ठेवला. त्यानंतर ओवीच्या आता स्कूल सुरू झाल्यापासून धावपळीमध्ये तिचं कपाट खूप अस्ताव्यस्त पडलं होतं. म्हटलं तेच आधी सगळ्यात आधी नीट करून घेऊया. ते पण सगळ्यात आधी नीट करून घेतलं आणि मस्त असे सगळे कपडे ठेवून घेतले. आणि बघू शकताय मुलं नको नको असताना या अशा बॅगा वगैरे सगळं गोळा करून हवं हवं म्हणून घेत असतात आणि ते तसेच पडलेले असतात. कपाट लावल्यानंतर इव्हनिंगला गेलो होतो महालक्ष्मीच्या दर्शनासाठी. जाता जाता वाटेत असं महाराजांचं पण खूप छान दर्शन होतं दरवेळी आणि मला हे कॅप्चर करायला खूप आवडतं म्हणून ह्यावेळी पण करून घेतलं. आणि त्यानंतर अंबाबाईचं खूप छान असं दर्शन झालं आणि बघू शकताय तुम्हाला पण घर बसल्या मी इथं छान असं दर्शन करून दिलेलं आहे. छान असं दर्शन करून घ्या. आणि त्यानंतर मग आम्ही घरी यायला निघालो. पाऊस अजिबात नव्हता, त्यामुळे खूप छान दर्शन झालं. असा होता माझा आजचा दिवस. व्हिडिओ आवडला तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.